दिंडोरी मतदारसंघातील मतदान हे येत्या 20 मे रोजी होणार असल्याने याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवल्यात कर्नाटक पोलिसांच्या वतीने रूटमार्च काढण्यात आला. यावेळी शहरातील मुख्य रस्त्यावरून रूटमार्च काढला. यावेळी येवला शहर पोलीस अधिकाऱ्यांसह येवला पोलीस देखील या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.